रोडरोमिओच्या त्रासाला कंटाळलेल्या पीडितेने राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या सांगण्यावरून एका मुलाला जी आहे ती मारहाण केलेली आहे. या सगळ्या संदर्भातली बातमी समोर येते. एका सतरा वर्षीय तरुणीची प्रतीक पाटील गेल्या महिन्याभरापासून छेड काढत होता. आपला भाऊ पी एस I आणि बहीण कलेक्टर असल्याचं सांगून त्याने मुलीला मारहाण केली, तसंच तिच्या कुटुंबियांनाही धमकावण्यापर्यंत त्याची मजल गेली. रोजच्या त्रासाला कंटाळून काही दिवसांपूर्वीच तरुणीचं आत्महत्येचं पाऊलही तिने उचललं होतं. मात्र ही गोष्ट आव्हाडांच्या लक्षात येताच त्यांनी तरुणाला बोलवून घेतलं आणि पीडित मुलीला त्या रोडरोमियोला चांगला चोप द्यायला लावला. अखेर रोडरोमियोला नौपाडा पोलिसांनी अटक केली.
महिनाभरापासून माझा पाठलाग करत होता, मला धमकी देत होता की माझा भाऊ पोलीसमध्ये आहे, बहीण कलेक्टर आहे, तुझ्या बापाला गाडीत घुसून मारेल, भावाचा वापर करून तुझ्या घरातल्यांना जेलमध्ये टाकेल, मला हो बोल. हे त्याने मला दोनदा मारली सुद्धा, मी त्याला हो बोलत नाही म्हणून. तसंच तो न जबरदस्ती करण्याचा प्रयत्न पण त्यांनी माझ्याबरोबर केला. त्याच्याकडे मी तक्रार नाही केली कारण की त्यांनी मला खूप मेंटली प्रेशर केलं, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्यांनी माझ्यावर डिप्रेशन आणलं. त्यांनी मला लेक्चरलाच बसून दिलं नाही एक दीड महिने की तू लेक्चरला नाही बसायचं. मला धमकी देत होता मी पॉइझन पिईल, मी हे करेल, मी तुझ्या फोटोंचा मिसयूज करेल. मला खूप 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 घाबरवलं त्यांनी.